ॲडव्होकेट आदित्य माने यांच्या हल्ल्यातील आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाईची मागणी पुसद शहरात काल रात्री सुमारे नऊ वाजताच्या सुमारास ॲडव्होकेट आदित्य माधवराव माने यांच्यावर दोन हल्लेखोरांनी भ्याड हल्ला केला हा हल्ला आरोपी डॉक्टर आशिष भानुप्रकाश कदम आणि भूषण माळोदे यांनी केला असल्याची बाब उघडकीस आली या प्रकरणी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे बी एन एसचे कलम एकशे नऊ एक एकशे अठरा एक, एक दोनशे शहाण्णव तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपी हे आधीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले असून त्यांच्याविरोधात न्यायालयात गुन्हे प्रलंबित आहे व या घटनांमुळे संपूर्ण वकील समाजात संतापाची लाट उसळली असून बार असोसिएशन पुसत यांनी माननीय उपविभागीय अधिकारी पुसत यांना निवेदन सादर करत आरोपींवर मकोका कायद्यांतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे तसेच वकिलांवर होणाऱ्या हल्ल्यांमुळे वकील समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून महाराष्ट्र शासनाने वकील संरक्षण कायद्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी अशी मागणी देखील निवेदनात करण्यात आली आहे सदरचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक पुसद शहर यांनाही देण्यात आले अध्यक्ष पुसद बार असोसिएशन च्या वतीने आम्ही इथे सर्वजण आमचे कलिक आमचे बंधू ऍडव्होकेट श्री आदित्य माने साहेबांवर काल प्राणघातक हल्ला झाला व त्याच्या निषेध करण्याकरिता त्याचप्रमाणे ज्यांनी ऍडव्होकेट आदित्य माने साहेबांवर हल्ला केला त्यांच्यावर कडक कार्यवाही व्हावी याचे निवेदन उपविभागीय अधिकारी साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब पुसद त्याचप्रमाणे ठाणेदार साहेब पुसद शहर यांना निवेदन देण्याकरिता जमलो हो। आहोत आम्ही आता उपविभागीय अधिकारी साहेब पुसद यांना निवेदन दिलं आणि त्यांनीही आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ज्यांनी आदित्य माधाराव माने यांच्यावर हल्ला केला आहे त्यांच्या विरुद्ध कडक कार्यवाही करण्याकरिता आम्ही तसे प्रयत्न करू त्याचप्रमाणे सगळीकडे पाहतो तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी वकिलांवर अशा प्रकारचे भाड हल्ले होत आहेत त्यांना प्रतिबंध बसावा आणि हे हल्ला करणाऱ्यांवर कडक कार्यवाही व्हावी आणि वकिलांना काम करताना संरक्षण मिळावे याकरिता राज्य शासनाने वकील संरक्षण कायदा कार्य करावा याकरिता ही पाठपुरावा करण्याकरिता आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब पुसाद यांच्याकडे विनंती केलेली आहे तसं त्यांनी आम्हाला ठराव पाठवण्याचे सरकारकडे ठराव पाठवण्याचे आश्वासित केले आहे सदर घटना ही अतिशय असून आमच्या एका वकील बांधवावर असा जीवघेणा हल्ला केला आहे त्या हल्ल्याचा मी व्यक्तीशहा तसेच आमच्या उसत भार असोसिएशन तर्फे जाहीर निषेध करते धन्यवाद